EVM strong रूमबाहेर स्वतःची खाजगी सुरक्षा तैनात, शिंदेंच्या आमदाराला पोलिसांवर भरोसा नाही का? एकीकडे भाजपाकडून EVMमध्ये छेडछाड केली जाण्याची शक्यता महाविकास आघाडीकडून केली जात आहे, तर दुसरीकडे सत्ताधारी शिंदे गटाच्या आमदाराला प्रशासन पोलिसांवर भरोसा नसल्याचं चित्र आहे. कारण शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी भडगाव आणि पाचोरा या ठिकाणाच्या स्ट्रॉंग रूमला स्वतःची खाजगी सुरक्षा व्यवस्था तैनात केल्याचं दिसून आलं आहे. यामुळे मात्र जिल्ह्यात राजकीय चर्चा जोरात रंगलेली आहे. नुकतेच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत पाचोरा आणि भडगाव या दोनही ठिकाणी शिवसेना शिंदे गटाविरोधात भाजपचा जोरदार सामना रंगला आहे. मतदान EVMमध्ये बंद झाल्यानंतर आता EVM strong रूममध्ये बंदिस्त असून 21 डिसेंबर रोजी निकाल लागणार आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगाव आणि पाचोरा येथील EVM strong रूमच्या सुरक्षेला अनपेक्षित वळण मिळाल्याचं दिसत आहे आणि या दोन्ही ठिकाणी सरकारी सुरक्षा यंत्रणेसह गणवेशधारी खाजगी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी आपल्या उमेदवारांच्या आग्रहास्तव हे खाजगी सुरक्षा रक्षक तैनात केले आहेत. दोन्ही शहरांमध्ये नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात जोरदार सामना रंगलेला असताना खाजगी सुरक्षा रक्षकांची तैनात आता राजकीय चर्चेचा मुख्य मुद्दा ठरतो आहे. अधिकृत चोख पोलीस बंदोबस्त असतानाही सत्ताधारी पक्षांच्या आमदाराने स्वतंत्र सुरक्षा रक्षक नेमल्याने EVM सुरक्षिततेबाबत नवीन प्रश्न उपस्थित झाले आहेत. स्ट्रॉंग रूम बाहेर नेमलेले सुरक्षा रक्षक इथल्या परिसरावर करडी नजर ठेवत आहेत. त्यामुळे एकंदरीत या सर्व घडामोडींमुळे निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता मात्र वाढलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.